विविध आरोग्य योजनांचा सर्वांनी लाभ घ्यावा, न्यायाधीश ए आर कुलकर्णी. हातकणंगले तालुका विधी सेवा समिती व दी इचलकरंजी बार असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमानाने इचलकरंजी येथील इंदिरा गांधी रुग्णालयात आरोग्याबाबतच्या विविध शासकीय योजना व त्याबाबतचे न्यायालयीन हक्क व अधिकार याबाबत आयोजित शिबिरात बोलताना न्यायाधीश ए आर कुलकर्णी यांनी आरोग्याबाबतच्या योजनांचा सर्व भारतीयांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी न्यायाधीश ए आर कुलकर्णी यांनी आरोग्याबाबतचे विविध कायद्यांची माहिती दिली व डॉक्टर व रुग्णांचे आपसी सलोख्याचे संबंधाबाबत विचार मांडले. केंद्र व राज्य शासनाच्या आरोग्याबाबत अनेक योजना असून त्या योजनांमधून विविध दुर्धर आजारांचेही उपचार केले जातात. पाच लाखापर्यंतचे उपचार पात्र रुग्णांसाठी उपलब्ध असून या योजनांचा गरजूंनी लाभ घ्यावा या हेतूने विधी सेवा समितीचे अध्यक्ष जिल्हा न्यायाधीश सो श्री जे एल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी I G M हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर संतोष पोळ, ॲडव्होकेट पृथ्वीराज जयसिंग झपाटे, ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, I G M हॉस्पिटलचे सर्व वरिष्ठ डॉक्टर्स, कर्मचारी, रुग्ण व वकील वर्ग उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजनास दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, कार्यकारिणी सदस्य advocate Mahesh Kamble, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Rajput, advocate P J Zapate, advocate Babasaheb Mahadev Suryavanshi Chandurkar, clerk Pravin Bhau Phagre, विधी सेवा समितीचे ज्ञानेश्वर मिरजकर, अभिजित माने व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य व I G M रुग्णालयाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.